आवाज आवाज बंद करा. सांगण्यावरनं ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जरांगे काय केलं, जरांगे मुंबईला गेला, झुंड घेऊन गेला, एक जी आर काढायला लावला, दोन सप्टेंबरचा गव्हर्नमेंट रेझोल्युशन, दोन सप्टेंबरचा जी आर हा महाराष्ट्रातील ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे, हा काळा जी आर आहे, हा जी आर रद्द झाला पाहिजे असं म्हणणाऱ्यापैकी एक नेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार, विचारांचे वारसदार, आरक्षणाचे राखणदार इथं विचारपीठावरती उपस्थित आहेत. बाळासाहेब, मी तुमच्या समोर बोलतोय म्हणून नाही बोलत, तुमचं कौतुक करायचं म्हणून नाही बोलत. तुम्ही ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेतलेली आहे. आता काही आमच्या लोकांना कळत नाही, आता त्याला काय करायचं? आता नोकऱ्यामधलं, शिक्षणामधलं आरक्षण उरलंय का? आताच्या मुख्यमंत्र्यांनी नऊ खाजगी एजन्सीज नेमलेले आहेत. या नऊ खाजगी एजन्सीच्या माध्यमातून, आउटसोर्सिंगच्या माध्यमातून इथं प्रत्येक पदं भरली जातात, म्हणजे प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. आता ऍडमिशनच्या ठिकाणी, शिक्षणाच्या नोकरीच्या, शिक्षणाच्या एंट्री पॉईंटच्या ठिकाणी सगळीकडे प्रायव्हेटायझेशन झालंय. आता उरलं काय, तर लोकल बॉडीज मधलं ओबीसीचं आरक्षण. लोकल बॉडी म्हणजे काय? पंचायत राज. पंचायत राज म्हणजे काय, तर गावच्या सरपंच पदापासून ते एखाद्या नगराच्या महापौर पदापर्यंत, नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायती सदस्य, सरपंच. आमच्या जरांगे पाटलांना गरजवंत मराठ्यांचं काहीही पडलेलं नाही. आमची पोरं गरीब झाली, आम्ही रस्त्यावर आलो, आमचं तुकडीकरण झालं, आम्ही चाळीस एकरावरनं दोन एकरावर आलो आणि आम्ही गरजवंताचा लढा लढतोय असं म्हणणारे जरांगे ज्या दिवशी आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं म्हणाले, त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा पुढे कोण आलं, तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. आणि साहेब, मी तुमचा चाहता आहे, जगामधल्या एकशे एकोणीस देशामध्ये आरक्षणाची पॉलिसी आहे. मग वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी कारण आहेत. जपानमधलं कारण वेगळं आहे, अमेरिकेमधलं कारण वेगळं आहे, आफ्रिकन कंट्रीज मधलं आरक्षणाचं कारण वेगळं आहे. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतवर्षामध्ये जे रिझर्वेशन तुम्हाला दिलं, इथलं सामाजिक उतरंड आहे. जाती जातीमध्ये, जातीवरून, त्यांच्या व्यवसायावरून इथं सामाजिक दुजाभाव केला गेला, सोशल डिस्क्रिमिनेशन केलं गेलं आणि त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये दुय्यम वागणूक दिली गेली. त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं गेलंय. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही, आरक्षण म्हणजे शिक्षण आणि नोकऱ्या नाही, आरक्षण म्हणजे कोणतरी कर्माने गरीब झालाय, कर्तृत्वाने गरीब झालाय आणि त्याच्या घरामध्ये आता चूल पेटत नाही म्हणून त्याला कुणीतरी आरक्षण द्या असं जर कोण म्हणत असेल तर ते संविधान विरोधी आहे, ते कायदा विरोधी आहे, ते रिझर्वेशन विरोधी आहे.
हॅलो, शांत व्हा.
जरा जरा ते, ते मीटर बंद करा
वरचं बंद करा ते,
दादा.
वरचं बंद करा ते,
प्रताप पाटलाची बिल्डिंग आहे ते, प्रताप पाटलाची बिल्डिंग आहे.
काम बंद करे. हा, ठीक आहे, ठीक आहे. शांत बसा, शांत बसा.
आपलेच बांधव आहेत.
आपल्याला
अबे मशीन बंद कर ना,
अरे
अबे बंद कर ना बे.
आवाज आवाज बंद करो, आवाज आवाज बंद करो.
अबे मशीन बंद कर.
बंद करू ना. शांत बसा, शांत बसा. जात आहे पोलीस, पोलीस प्रशासन जात आहे, तुम्ही शांत बसा.
करताय बंधूंनो, ओबीसी रिझर्वेशन हे
ए बाबा, ए
ओबीसी रिझर्वेशन
अरे कोण नाही, शांत बसा.
शांत बसा. अरे बांधवांनो शांत बसा,
अरे कोणी दगड फेकायचं नाही, खाली बसा, खाली बसा, शांत बसा.
खाली बसा, शांत बसा.
तिकडे कोणी जायचं नाही. राहुल
प्रताप पाटलाची बिल्डिंग आहे, प्रताप पाटलाची.
ते बघून घ्या काय ते.
बंधूंनो बंद झालाय, शांत बसा,
सगळे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा कृपया.
सगळ्यांनी शांत बसा.
कोणी वाद घालू नका, शांत बसा, शांत बसा. आलेल्या पाहुण्यांचा विचार ऐकायचे, सगळ्यांनी खाली बसा. हा चला सर प्लीज.
हा बंधूंनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाड्यातल्या इथल्या समाज व्यवस्थेमधल्या हर एक माणसाला या माझ्या लोकशाहीमध्ये, या माझ्या भारत देशामध्ये, या भारताचा एक सन्मान्य नागरिक म्हणून, या लोकशाहीमधला मीही एक जबाबदार नागरिक आहे म्हणून त्याच्या मनामध्ये विन विन सिच्युएशन निर्माण झाली.